हे बघा काय मला माहित नाही, फळांसाठी.
काय फळं ठेवायसाठी गाडाळ बघ कसलं गाडाळ. काय ते?
केवढ्याला आहे ते?
ये चालू झालं की वाटते का रे माझ्या मारा अजून वर जाऊन उड्या. मित्रांनो जेसीबी मोरम टाकतोय. मित्रांनो आज आहे सुपे गाव उरुस दिवस दुसरा. तर पाऊस दुपारनंतर आलाय. पावसाने सगळा पचका केला यात्रेचा. एक पाळणा फिरला नसेल कारण पावसाचा एवढा सगळा राडा झालाय. फक्त पाणी डांबरीने आलोय चालत मित्रांनो.
तिकडं खेळायचं.
खेळायला आहे ना,
मग खेळणं पाहिजे.
खेळणं आधी पाया पडून मग खेळणं.
मित्रांनो यात्रेत आले आले यशला खेळणी दिसली. यश म्हणला लगेच खेळणं घ्यायचं. थांब म्हणलंय जरा पाया बिया पडून येऊ आधी. दर्ग्यात गेलो मग दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. काय गर्दी नव्हती पावसामुळं, सगळे पब्लिक कमी होतं पावसामुळे, पाऊस लय झाला होता. मग आमचं दर्शन झालं व्यवस्थित. चला बघूया पुढे.
मित्रांनो दर्शन घेऊन आलोय. ते पावसामुळे सगळे स्टॉल बंदच आहे, अर्धे अर्धे उघडे आहेत असे. इकडे बघू शकता माझ्या माग झाकून ठेवले पावसामुळे. पाऊस जोरात झाला चांगला. अजून यात्राच म्हणावं अशी चालू नाही झाली. पावसाने सगळा घोळ केला, चिखल झालाय सगळीकडे. जिथं डांबर आहे तिथं चांगलं चांगलं चालायचं लोक आहे ना रे. यशने येऊन तर एक गाडी बी घेतली. काय घेतली
गाडी
दाखवायला आता त्यांनी ठेवली बॅग मध्ये.
घरी गेला जाऊ.
घरी गेल्यावर बघू दाखवतो तुम्ही. मित्रांनो एका ठिकाणी थांबलोय. काय काय घेतलं बघा. वायपर घेतला, दोरी घेतली, ब्रश घेतला, हे एक टॉयलेटचा ब्रश एक घेतला. ए तोंडात काय घालतोय?
यशो ते तोंडात घालायचंय का?
मित्रांनो दुकानं बंद आहेत बरीच. कधी उघडणार दुकानं? हे काय बरं बाबा, कधी उघडणार बाकीची दुकानं?
ते पास बंद झाला.
बंद, पाऊस बंद झाला उघडणार ना.
हे बघा काय मला माहित नाही, फळांसाठी.
काय फळं ठेवायसाठी काय ते
केवढ्याला आहे ते?
कितीला?
शंभर शंभर शंभर.
काय म्हणतात ते आजी?
त्याला काय म्हणतात काय माहित. त्यात सगळं ठेवलं आपण, काजू बदाम वगैरे सगळं ठेवू शकतो.
आयला भारी की, कसं काय आत घालवायचं असं? कितीला आहे?
शंभर. हो, काय असं फिरवायचंय.
तेलच्यात काय
भाज्या ठेवायचं, भाजी भाजी केल्यावर ठेवायला.
चपाती चपात्या वगैरे ठेवा. कोणतीही वस्तू घ्या वीस रुपयात.
मित्रांनो, वीस रुपयात तसं परवडतंय, कारण बाकी बाहेर आपण घ्यायला गेलं तर पन्नासच्या कमी भेटत नाही काय काय वस्तू, अशा ते वीसलाच भेटतात.
ते हँगर बी वीस रुपयाला का?
आणि
ते नको घेऊ, ते आहे का आपल्याकडे? आहे ते तेलाच आहे. मित्रांनो, हे बी वीस रुपयालाच आहे. कुठलं बी घ्या वीस रुपयाला.
अंधार अंधार वाटतोय का इथं?
हे घेतलंय आम्ही यस साठी. अजून बऱ्याच वस्तू स्वस्त इथं. ही बघा वीस रुपयात ती चावी अडकवायचं किती भारी. घ्यायचं का ते?
कुठे?
हो, ती गणपतीचा फोटो लावले.
हा, मस्त आहे.
घे बरं
हो, आली लाईट आता, दिसतंय स्पष्टपणे.
दीदी. ए दीदी, ग चावी अडकवायचं एक. हो, हे एक घेतलंय मस्त. काय घेतलंय ते?
क्लिप बघते पण हिला हार्ड हार्ड हार्ड
आंबडा आंबडा वाट
आंबाडा बांधायचा.
फिरवायला केली.
हा
एवढे कस काय आता?
काय घेतलंय तू?
डायनोसॉर.
डायनासोर सरळ कर की. येसचा डायनासोर बघा. तर कवर टाकून घेतला जरा फोनला. मित्रांनो, लाकडी वस्तू बघा. बॅट बघ, गाडाळ बघ, कसलं गाडाळ. कितीला आहे रे भाऊ? हा, अरे पन्नासला नेलता मागच्या वेळेस राव. पन्नास घ्या. दर दर ऑनलाईन आहे का? द्या बरं. अरे खुश का? काय घ्यायचंय तुला? तिकडं काय?
यशला यातलं आवडलं, काय घ्यायचं? उतर खाली. ठीक आहे, ठीक आहे, बघू दे.
बघूया.
हम्म
त्याला त्यांना बाराशेला एवढं दिलंय म्हणलं, आपल्याला एवढं द्या.
मित्रांनो, पावसामुळे अजून काय पाळणे चालू झालं नाही बघा. ते आता तुम्ही बघितलं ती जहाज. इकडं बघा, इकडं मोठा पाळणा ते चालू केलंय आता शिक जोडायला. मित्रांनो, जेसीबी मुरम टाकतोय. किती रुपयाला? शंभरला. ये चालू झालं की. काय ते बोट आहे का? बसायचं का तुला? मित्रांनो, आम्ही निघायच्या वेळेस सगळे पाळणे वगैरे चालू झाले आणि मग आम्ही ठरवलं की पाळण्यात बसायचं. तर पाळण्यात बसल्यानंतर कोमलची कशी मजा आली. ही मोठा पाळणा दिसतोय जायंट व्हील, त्याच्यात बसलेलो आम्ही. तर तो व्हिडिओ पुढच्या भागात आहे, कारण आता भरपूर मोठा व्हिडिओ झाला आहे. चला, तुम्हाला पुढचा भाग बघायचा असेल तर फॉलो करा. मित्रांनो, पाऊस बंद झाला की चालू झाले सगळे पाळणे. बसायचं का पाळण्यात कुठल्या?
बसायचंय पण यश आहे आता कुठं बस.
आहे की बसायचं का त्या पाळण्यात?
अरे
बसायचं का?
मला आताच भीती वाटते बघूनच.
चल, काय नाही होत, काय होईल बघू. किती तिकीट भैया? दोन द्या.
किती?
सत्तर.
सत्तर.
हम्म दे.
हो, चक्कर वगैरे नाही ना येणार?